नमस्कार मित्रांनो, काल भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मॅच खूप जबरदस्त झाला, खूप रंगतदार झाला.
नमस्कार मित्रांनो, काल भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया मॅच खूप जबरदस्त झाला, खूप रंगतदार झाला.
तुम्ही रोहित शर्माची जर पारी बघितली असेल तर खरंच तुम्ही रोहित शर्माचे आणखीन जबरदस्त फॅन व्हाल.
तुम्ही रोहित शर्माची जर पारी बघितली असेल तर खरंच तुम्ही रोहित शर्माचे आणखी जबरदस्त फॅन व्हाल.
अहो, ज्यावेळेस भारताच्या रन 52 होत्या त्यामध्ये 50 रन रोहित शर्माच्या होत्या.
अहो, ज्यावेळेस भारताच्या रन 52 होत्या त्यामध्ये 50 रन रोहित शर्माच्या होत्या.
म्हणजे विचार करा किती जबरदस्त Rohit Sharma खेळला असेल.
म्हणजे विचार करा किती जबरदस्त Rohit Sharma खेळला असेल.
मित्रांनो, ज्या वेळेस एक म्हणजे 41 बॉल मध्ये 92 रन आणि 7 फोर आणि 8 सिक्स एवढी जबरदस्त पारी रोहित शर्माची ठरली आहे आणि भारत जबरदस्तरित्या जिंकला आहे.
मित्रांनो, ज्यावेळेस म्हणजे 41 बॉल मध्ये 92 रन आणि 7 फोर आणि 8 सिक्स एवढी जबरदस्त पारी रोहित शर्माची ठरली आहे. आणि भारत जबरदस्तरित्या जिंकला आहे.
ऑस्ट्रेलियाच्या चिंदड्या चिंदड्या करून ऑस्ट्रेलियाला बाहेर काढला आहे आणि ऑस्ट्रेलियन खेळाडू जे त्यांचा माज होता अगोदर ज्या म्हणजे दबाव तंत्राचा वापर करत होते की भारताला आम्ही फायनलमध्ये गेल्यावर नक्कीच हरू, भारत फक्त आम्हीच भारताला हरू शकतो आणि भारत आम्ही ज्यावेळेस फायनलमध्ये जातो त्यावेळेस भारत दबावामध्ये येऊन हारतो, अशा अनेक कमेंट्स त्यांनी पास करायला सुरुवात केली होती.
ऑस्ट्रेलियाच्या चिंदड्या चिंदड्या करून ऑस्ट्रेलियाला बाहेर काढला आहे. आणि ऑस्ट्रेलियन खेळाडू जे त्यांचा माज होता अगोदर ज्या म्हणजे दबाव तंत्राचा वापर करत होते की भारताला आम्ही फायनलमध्ये गेल्यावर नक्कीच हरू, भारत फक्त आम्हीच भारताला हरू शकतो आणि भारत आम्ही ज्यावेळेस फायनलमध्ये जातो त्यावेळेस भारत दबावामध्ये येऊन हारतो. अशा अनेक कमेंट्स त्यांनी पास करायला सुरुवात केली होती.
आणि गेल्या वेळेसचा पण आपण वर्ल्ड कपच्या वेळेचा बदला यावेळेस पूर्ण केला आणि ऑस्ट्रेलियाला बाहेर काढलं.
आणि गेल्या वेळेसचा पण आपण वर्ल्ड कपच्या वेळेसचा बदला यावेळेस पूर्ण केला आणि ऑस्ट्रेलियाला बाहेर काढलं.
तर खूप खूप अभिनंदन टीम इंडिया आणि लवकरच आपण T20 World Cup आणताल अशी आशा.
तर खूप खूप अभिनंदन टीम इंडिया आणि लवकरच आपण